श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक घरामध्ये एक देवघर छोटं का असणं पण असतं. आपण देवघरामध्ये या नित्यनेमाने किती धावपळीचं वातावरण असेल तर आपण दररोज पूजा करतो, पूजापाठ करतो, मंत्र तंत्र स्तोत्र पारायण भरपूर काही करतो, पण त्याचं योग्य फळच मिळत नाही. योग्य फळ का मिळत नाही? अशा बऱ्याच चुका असतात, ते आपल्याला माहिती पडत नाही. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर ही माहिती देणार आहे की आपण आपल्या देवघरामध्ये ज्या दिवा, अगरबत्ती, धूप, दीप आपण प्रज्वलित करतो तेव्हा माचीसचा उपयोग करत असतो. माचीस जे आहे ती देवघरामध्ये शास्त्रानुसार ठेवणं खूप अशुभ मानलं जातो. शास्त्रामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की देवघरामध्ये माचीस ठेवल्याने काय होतं आणि माचीस ठेवण्याची योग्य दिशा कोणती? तुम्ही पण तुमच्या देवघरामध्ये माचीस ठेवता का? आपण जेव्हा देवघरामध्ये देवपूजा करतो तेव्हा दीप प्रज्वलित करतो तेव्हा माचीस साईडला ठेवून देतो. त्याचे काय फळं मिळतात आपल्याला, त्याचे काय परिणाम होतात आपल्यावर, ती माहिती देणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला प्लीज प्लीज एक लाईक करा. लाईक केल्यामुळं खूप आनंद होतो, उत्साह येतो आणि प्रेरणा मिळते आणि एक अलगच एनर्जी आपल्यामध्ये येते. म्हणून प्लीज लाईक करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल तो सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका, बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग पुढे जाऊया, माहिती घेऊया की देवघरामध्ये माचीस का ठेवणे. मंडळी, शास्त्रानुसार माचीस जे आहे तर हे माचीस नकारात्मकतेचं एक प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये नकारात्मकता शिरलेली आहे, म्हणजे एखादं घर आहे तिथं नकारात्मकता आहे, तुम्ही जा, तुम्हाला तिथं एकदम अपवित्र, अशुभता म्हणजे विचित्रच वाटणार तुम्हाला. कारण ज्या घरामध्ये प्रसन्न, जेव्हा आपण पाऊल टाकतो एखाद्या नवीन ठिकाणी, कधी कधी आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, मनाला दिलासा आणि शांतता वाटते. तसे काही काही असे घरं आहेत की नकारात्मकता खूप भरलेली असते. ज्या घरामध्ये आपण जेव्हा आता पूजा करतो, थोडक्यात कारण देतो, पूजा केल्याबरोबर आपण पूजेला बसल्यानंतर सर्वात पहिले आपण दीप प्रज्वलित करत असतो. धूप, अगरबत्ती, धूपबत्ती हे आपण अगरबत्ती म्हणजे माचीसच्या काडीनंच आपण हे सर्व जिन्स लावतो. आणि माचीस आपण पूजा करता करताच काय करतो, त्या ज्या ठिकाणी आपलं देवघर आहे त्याच ठिकाणी माचीस ठेवत असतो. पण माचीस हे एक आपलं नकारात्मकतेचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये तुम्ही मनोभावे पूजा करता त्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती तिथं ठेवता तर आपल्याला पूजा केलेलं योग्य फळ कसं मिळणार? मिळणारच नाही. कारण तुम्ही मनोभावे कितीही पूजा केली, जिथं म्हणजे अलक्ष्मी असते तिथं कधीच लक्ष्मी नसते. कारण अलक्ष्मीला अस्वच्छता आवडते आणि माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. म्हणून जिथं अलक्ष्मी आहे का तिथं लक्ष्मी एकही क्षण स्थिर राहत नाही, टिकत नाही, ती आल्या पावलांनी परत जात असते. तसंच हे आहे, जिथं आता तुम्ही आपल्या देवघरामध्ये सर्व देवांची आपण पूजा करतो मनोभावे, आपले कुलदैवत, ग्रामदैवत, इष्टदैवत, आपल्या इष्ट आराध्यांची पूजा करतो आणि तिथं माचीस त्यांच्या बाजूलाच ठेवतो. मेन म्हणजे जेव्हा आपण माचीस चा वापर करतो आणि माचीसच्या म्हणजे दिवा प्रज्वलित करून त्या खाली पडलेल्या काड्या आहेत त्यासुद्धा खाली पडलेल्या काड्या तशाच ठेवू नयेत, कारण त्या लगेच उचलून घ्याव्या आणि त्या कचऱ्यामध्ये तुम्ही टाकून द्याव्यात. कारण माचीस जे आहे तर हे माचीस ठेवल्याने आपल्याला त्याचे अनेक परिणाम होणार आणि पूजेचं फल तर मिळणार नाही, पण त्याच्यावर त्याचे अनेक उलटे परिणाम आपल्या मागे काय होतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. यांनी सतत घरामध्ये आजारपण येणं, सतत कामामध्ये काहीतरी अडथळा येणं, सतत घरामध्ये कोणाची ना कटकट कटकट असणं, घरामध्ये अशांतता असणं, म्हणजे प्रसन्नता बिलकुल न राहणं. मंदिरामध्ये माचीस ठेवल्यानं सुद्धा आपल्या मागे साडेसाती लागत असते, पण आपण दुर्लक्ष करतो. कधीही आपली देवपूजामध्ये देवपूजेची जे माचीस असते तर सकाळी दीपपूजन झाल्या म्हणजे दीप प्रज्वलित केल्यावर धूप अगरबत्ती लावून झाल्यानंतर ती माचीस तुम्ही किचनमध्ये ठेवा किंवा एखाद्या आजूबाजूला एक जागा करा तिथं ठेवा. सकाळी अगरबत्ती दिवा लावताना आणि सायंकाळी दिवा लावताना माचीस उठून घेऊन या आणि दिवा लावून झाला की परत त्याच ठिकाणी ठेवल्याने तुम्हाला त्याचे अनेक फायदे. जर तुम्ही चुकून तुमच्या मंदिरामध्ये आत्ताही माचीस ठेवत असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माचीस ठेवणं कमी करा. तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही म्हणजे असं घडत असेल विचित्र ते सर्व थांबून जाईल आपोआप. कारण सांगितल्याप्रमाणे जिथं लक्ष्मी माता आहे आणि जिथं तिची बहीण पण अलक्ष्मी माता आहे तिथं लक्ष्मी कधीही राहत नाही. तसंच तुम्ही कितीही मनोभावे पूजा केली, दानधर्म केला, स्तोत्रांचं पठण केलं, पारायण केलं आणि षोडशोपचार पूजा करून तुम्हाला म्हणजे पंचामृताचा तुम्ही महानैवेद्य अर्पण केला तरी त्याचे शुभ फळ आपल्याला मिळतच नाही. कारण त्याच्या बाजूला तुम्ही काय ठेवलेलं आहे की नकारात्मकतेचं माचीस प्रतीक असलेलं माचीस ठेवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी माचीस चुकूनही ठेवू नका.
त्याचे उलटे परिणाम आपल्यावर आणि आपल्या परिवारावर घेऊ नका. म्हणून माचीस कधीही तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही किचनमध्ये एखाद्या बाजूला ठेवू शकता, तुम्ही हॉलमध्ये सुद्धा एखाद्या तुमचा एखादा कपाट असेल, एखादी जागा असेल तिथं ठेवू शकता. मंदिर सोडून घरामध्ये कुठेही माचीस तुम्ही ठेवू शकता. तर मंडळी, तुम्हीसुद्धा मंदिरामध्ये माचीस ठेवत असेल तर आजपासून ठेवणं बंद करा. आणि ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आजसुद्धा बऱ्याच लोकांना माहिती नाही, अशा कळत न कळत आपल्याकडून चुका होतात आणि त्याचे परिणाम आपल्यावर, आपल्या परिवारावर आणि आपल्याला रोज भोगावं लागतात. परिणाम कोणीही भोगू नये आणि प्रत्येक जणांनी प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहून प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस त्यांनी हसून राहावं, हीच माझी स्वामीच्या चरणी नेहमी प्रार्थना असते. नेहमी प्रार्थना मी करत राहणार. तुम्हीही करा आणि एक सेवा म्हणून हा व्हिडिओ शेअर करा आणि एक सेवा म्हणून लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि एक सेवा म्हणून परत मी तुमच्यापर्यंत अशी शास्त्रीय पद्धतीनं नवीन व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. मस्त राहा, हसत राहा, खुश राहा आणि चांगले चांगले पदार्थ खात राहा. श्री स्वामी.